हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, A C non A C, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गजालीत आपले स्वागत आहे. पत्रकार सन्मान सोहळ्यात महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस विश्वासराव आरोटे तसेच ठाणे जिल्हा अध्यक्ष भगवान चंदे यांच्यासह दहा पत्रकारांचा विशेष सन्मान. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ मुंबई शाखा ठाणे जिल्हा आयोजित दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर पत्रकार दिनाचे तसेच महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघटनेला ठाणे जिल्हा अध्यक्ष भगवान चंदे आणि पत्रकार सहकाऱ्यांच्या सहकार्याने या संघटनेला पंचवीस वर्ष पूर्ण झाल्याचे औचित्य साधून पत्रकार सन्मान सोहळा व विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप या कार्यक्रमाचे आयोजन आज दिनांक सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता नवल कृषी फार्म हाऊस, कांदळी, तालुका भिवंडी येथे महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस विश्वासराव आरोटे यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी भिवंडी पंचायत समिती माजी सभापती प्रकाश भोईर, सामाजिक कार्यकर्ते भगवान सांबरे, मीनाक्षी फाउंडेशनचे अध्यक्ष विष्णू चंदे, भिवंडी पंचायत समिती माजी सभापती अशोक शेरेकर, पडघा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक बाळा कुंभार, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ ठाणे जिल्हा कार्याध्यक्ष संतोष गायकर, नवी मुंबई अध्यक्ष दशरथ चव्हाण, डॉक्टर असोसिएशन पडघा या संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर संजय पाटील, वडवली ग्रामपंचायत माजी सरपंच किरण वारगडे आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमात महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस विश्वासराव आरोटे तसेच महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष भगवान चंदे यांच्यासह अन्य दहा पत्रकारांनी उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल त्यांचा विशेष सन्मान करण्यात आला. तर उपस्थित सर्व सन्माननीय पत्रकारांचा पत्रकार दिनानिमित्त सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते जिल्हा परिषद शाळा कातकरीवाडी कांदळी येथील आदिवासी विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. तसेच यावेळी मान्यवरांच्या हस्ते महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ ठाणे जिल्ह्याची दिनदर्शिका प्रकाशित करण्यात आली. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष भगवान चंदे यांनी केले, तर या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन ठाणे जिल्हा सहसचिव मिलिंद जाधव व पत्रकार संघरत्न घनगाव यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी भिवंडी ग्रामीण तालुका अध्यक्ष मेघनाथ विशे आणि ठाणे जिल्हा संघटनेचे सर्व पदाधिकारी यांनी विशेष मेहनत घेतली. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गजाली. धन्यवाद.